नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी सहा हजार तीनशे सात क्विंटल आवक आली. जास्ती दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी नऊशे वीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी बारा हजार आठशे चौतीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एकोणीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी सत्तावन्न हजार आठशे वीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी दहा हजार क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दोन हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये क्विंटल. जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर आहे दोन हजार शंभर दोन हजार एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दोन हजार शंभर रुपये क्विंटल.